कारण या ठिकाणी मैदानामध्ये बक्षिसं सुद्धा जी शेतकऱ्यांच्या उपयोगी येणार आहेत अशीच बक्षिसं ठेवली जात आहेत.
मासूम भाऊ, मासूम भाऊ, मासूम.
सुटला सुटला या मैदानातील सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालवली. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम. कोण होतोय चौथ्या सेमीमध्ये गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर.
पापा भाऊ आता तरी इकडे या.
सेमी फायनल चारचा निकाल निकाल.